बोलणार आहोत की स्त्री सुरक्षित आहे का? तर याविषयी मी काही सकारात्मक सांगणार आहे. मला वाटतं की स्त्री सुरक्षित आहे, कारण आता नवीन आपण जेव्हा बातम्यांमध्ये वाचतो की स्त्रियांवरती होणारे अत्याचार, हे ऐकल्यानंतर मनामध्ये एक निगेटिव्ह चित्र तयार होतं. पण या चित्राची दुसरी बाजू मी आपणासमोर सादर करत आहे. आजची स्त्री सुरक्षित तर आहेच, पण त्याबरोबर ती नेतृत्व करत आहे, तिची प्रगती करत आहे आणि ती सक्षम होत आहे. हा भारताचा नवीन चेहरा आहे. भारतामध्ये आजचा भारत हा पूर्वीसारखा राहिला नाही की ज्यामध्ये काही वर्षांपूर्वीसारखा राहिला नाही. या भारतामध्ये अनेक नियम आले की ज्याच्यामुळे स्त्रियांना सुरक्षितता मिळते. सुरक्षितता ही वेगवेगळ्या पदावरती असते, स्तरावरती असते. त्याच्यामध्ये पोलीस, सरकार आणि समाज या तिन्ही स्तरातून स्त्रियांच्या प्रगतीसाठी खूप प्रयत्न केले जातात. बेटी बचाव बेटी पढाव या योजनेअंतर्गत मुलींना खूप शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले जाते. पूर्वी शिक्षणाचा मुलगी जन्माला येण्याचा जो दर होता तो 918वरनं वाढवून आता तो 930पर्यंत आलेला आहे. 2 कोटीपेक्षा जास्त मुली उच्च शिक्षण घेत आहेत. तंत्रज्ञान, विज्ञान याच्यामध्ये पण 40% महिला या स्वतःची प्रगती करत आहे आणि जगात इतका आकडा दुसऱ्या कुठल्याही देशात नसावा. सुरक्षितता चालू होते ती स्वतःच्या घरापासून, मग समाजापर्यंत आणि देशापर्यंत पोहोचते. ही एक व्यवस्था आहे, ही एक समाज प्रणाली आहे. आपण जेव्हा एखादी आणि एक शिक्षित जी स्त्री असते ती स्वतःबरोबर पूर्ण कुटुंबाचं पण व्यवस्थित संरक्षण करू शकते. याचं उदाहरण म्हणजे मेरी कोम किंवा PV Sindhu या स्त्रियांनी स्वतःबरोबर आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरात केलं आहे. आणि ह्या त्या का करू शकल्या? कारण त्यांना तसं समाजातलं पोषक वातावरण मिळालं, घरातनं कुटुंबातून तसं पोषक वातावरण मिळालं म्हणून त्या पुढे जाऊ शकल्या. ह्या सगळ्या गोष्टी. आणि आजची स्त्री काही फक्त तिला कायद्याचं पण सुरक्षितता मिळाली आहे. पोस्को कायदा असेल किंवा एखादा हुंडा प्रतिबंधक कायद्याने तिला संरक्षण मिळालेलं आहे. पूर्वीची स्त्री पोलिसांकडे जायला घाबरत होती, आता स्त्रिया बिनधास्तपणे पोलिसांना कायद्याचं संरक्षण मिळाल्यामुळे आपल्या तक्रारी मांडू शकतात. 2022मध्ये मान्य आहे की 2022मध्ये 4 लाखापेक्षा जास्त प्रकरणं नोंदवली गेली, पण याचा अर्थ असा नाही, याचा अर्थ असा आहे की ही जरी वाढीव संख्या असली तरी स्त्री आता अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आहे, तिला संरक्षण मिळत आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सगळं जग सुरक्षित चालू आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, अजूनही भरपूर सारे आव्हानं आहे, संकट आहे. त्यासाठी भारताने 800 800पेक्षा जास्त सखी मंच असे तयार केलेले आहेत की ज्यांची मदत 11 लाखाहून अधिक महिला घेत आहेत. आणि नुसतं सुरक्षितता म्हणजे फक्त शारीरिक सुरक्षितता नसते, तर ती तुम्हाला आर्थिक स्थैर्य पण हवं असतं. भारतामध्ये जे 56 कोटी बँक खाते काढण्यात आले, त्यातले 50% खाते हे महिलांच्या नावावरती आहेत. आणि महिला या स्वतः 10 पैकी जो ऋण नावाचा एक कार्यक्रम हे केला गेला, त्याच्या अंतर्गत 10 पैकी 7 महिला आहेत की ज्या स्वतःचा व्यवसाय करत आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. 10 कोटी महिला एकमेकांना जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या सक्षमरित्या काम करत आहेत. राजकारणातही महिला मागे नाहीत, त्या सगळ्या गोष्टीत पुढे आहेत, अग्रेसर आहेत. 2019मध्ये पहिल्यांदा पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त मतदान केलं होतं. आत्ता पण 74पेक्षा महिला लोकसभेमध्ये आहेत. आणि महिला वंदन अधिनियमानुसार, नारी वंदन अधिनियमानुसार 33% जागा या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता 33% महिला राजकारणामध्ये सुद्धा असणार आहेत. म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. नवीन नवीन विक्रम प्रस्थापित केलेले आहे. आणि या महिला जेव्हा वुमन्स प्रीमियम लीग झाली तेव्हा 35 कोटीपेक्षा जास्त लोकांनी ते कार्यक्रम बघितले. म्हणजे महिलांच्या प्रती हा मोठा सन्मान आहे. याचा अर्थ असा नाही की पूर्ण आव्हानं संपलेले आहेत. आपल्यापुढे आजही खूप सारे आव्हानं आहेत की महिलांना रात्री रात्री काम करावं लागतं, समान संधी असते कामाची. मग त्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंटने 181 हेल्पलाईन किंवा आपत्कालीन 112 अशी 24 तास आपत्कालीन अशी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे तात्काळ महिलेला कुठल्याही क्षणी तुम्हाला मदत मिळू शकते. महिला जरी आत्मनिर्भर असेल तरी नुसत्या कायद्यावर अवलंबून न राहता त्या स्वतः स्वसंरक्षणाचे धडे घेत आहेत. जुडो, कराटे, मार्शल आर्ट या ठिकाणी सुद्धा आता पालकांचा कल वाढतो की त्या मुलींना ते शिक्षण देण्यासाठी ते प्रवृत्त करत आहे. याचा अर्थ असा नाही की आपण खूप सगळं खूप छान प्रकारे चालू आहे. अजूनही काही समाजामध्ये प्रॉब्लेम आहेत, पण ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्याच्यावरती मात करण्यासाठी पूर्ण समाज आणि सरकार दोन्ही मिळून प्रयत्न करत आहे. आणि प्रत्येक स्त्रीला सुरक्षित असं वातावरण निर्माण होईल यासाठी सगळेजण प्रयत्न करत आहेत. याच्यासाठी 11 तंत्रज्ञानाचं स्त्रियांनी अवलंबन केलं आहे. 112 नावाचं ॲप आहे, निर्भया ॲप आहे की तत्काळ तुम्हाला मदत मिळू शकते. तंत्रज्ञानाने स्त्री अत्यंत स्वतः तंत्रज्ञानामुळे प्रगल्भ होत आहे आणि प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या कुठलीही नवीन म्हणजे पूर्वीपेक्षा आत्ताची स्त्री ही कधीही जास्त सुरक्षित आहेच, कारण तिला एवढ्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, ती लोकांमध्ये वावरते आणि पुरुष पण तिला एक समाज, एक स्त्री पुरुष समानता यासाठी पुरुष वर्ग पण तिला मदत करत आहे. आता आपल्या सगळ्यांपुढे आव्हान असं आहे की आपण सगळ्यांनी मिळून एक मुलगी की जी ती भीतीविरहित जगू शकेल, शिकू शकेल, तिचे स्वप्न पूर्ण करू शकेल, अशा लेवलला जाऊन मुली आपण इतकं सुरक्षित भारत बनवायला हवा. आणि हे चला तर आपण सर्वजण मिळून हे स्वप्न साकार होण्यासाठी प्रत्येक महिलेने एकत्र येऊन, सगळ्यांनी एकत्र येऊन असा स्वप्नवत भारत बनवायला सगळ्यांनी मदत करूया. धन्यवाद.